नवऱ्यानं आता टाकलाय मुरुम आणि ही चाळ पसरायचा आता ही दारात समजा ढिगारा राहिलाय असा ना. सगळं झालंय आता पायरला बी फरशाला व्हायला लागले ते. तर आता सगळं एक एक होत आलंय, राहिलाय तर फक्त एक आठवडा. बाजार हाट मुलकाचा अजून पैशाचं काम काय संपत नाही बघा. आपण जिवंत आहे तोपर्यंत आपण काम काय काढलं म्हणलं का पैशाचं काम चालू झालं. जड मुलकाचं हाय वाळवतं, जड लागतं ही म्हणून ही मला असलं करायला सांगितलंय. आणि मुरमाचं केलंय स्वतःनं. मातीपेक्षा वाळू जड असती व. यानं चिखल होत नाही, यानं चिखल होत नाही म्हणजे टाकायचं आहे. पोरासनी दाब देऊन आता बसवून आले बघा अभ्यासाला.
टाकू टाकू का मी?
हा.
टाकू का?
नाही बस सगळ्यात तुम्ही मुरुम टाकलाय की तुम्ही आता. मला बी हाय दुसरं काम, पण झालंय सगळं आता त्याची तयारी. म्हणजे कांदा चिरून झालाय आणि अर्धा लसूण सोलून झाला. आई सोलू लागते थोडा लसूण, मला मसाला भाजायचा आहे.
उचलेल तेवढं नाही, थोडं थोडं.
आणि हे आता चिरंगाट यायला लागले. मी आता शेड मध्ये आज चूल मांडणार आहे.
मांड घे.
हा, मागच्या बाजूला.
मग चटणीसाठी शेड केलंय, कशाला केलंय?
आणि दगड उचलते का बरं सुरूची ते.
उचलाय का झालं? आबान दोघं न्या.
कुठला काय ते तुम्ही लिहू लागा, तुम्ही आणि मी लिहूया.
आबाला नाही की.
आबा कशाला? आबा गेलं ते हाय हे पार्सल टाकायला.
येईल की.
ओलं गार आहे आतमध्ये.
मग थोडं थोडं ने, टकोऱ्यात पडेल उगं.
कुर्लं बांधलं नाही मी. येतंय का टाकाय?
होय होय, गेला असं गोल फिरव. पाठी कधी शिकायची माझ्यासारखी.
पण सारखं येत नाही मग. पुरींची लागली भांडणं, मम्मीला नाव सांगेल मग.
पाच तेवढं थोडं थोडं ने, जड असते दिलंय. थोडंच न्यायचं बरं ते मुलकाचं.
अहो बारकी आहे पाटी.
ती लय जड असते. आबा आला तळ्यावर बघ. टाक दार दाट टाक, नसतं हे करू नको. दाट टाकायचं आहे.
त्यातनं दिसत नाही मुरुम.
हा, दाट टाकाय म्हणजे चिखल होत नाही, गावात उगत नाही. ही चाळ संपला का ती डस्ट टाकायची पलीकडची.
अहो, ही जरा लवा नाही इकडे टाकावं काय.
ते तिकडे मुरम टाकायचं आहे. ते मुरम टाकून लवून आधी मुरमान भरायची आणि मरणं वरणं मग ती कचखड.
अहो काय तर आणूया की जरा जरा. अहो बाजार माळव कसलं नाही आज कालवणाला एवढं पीठ होतं त्याच्या वड्या करून आमटी केली.
आण आणतो आणतो, थांब जरा उद्याला.
काय आणता काय थांबायचंय काय की आता उद्याच्याला नाही बायानो, आजच्या आज काय बी करा तुम्ही.
माझा लागलाय डोळा दुखाय, तुम्हाला काय?
अहो काय पण मग मला कसं मला टेन्शन येतोय वा. घरात काय नसलं का हात पाय मोडल्यावर होत ते.
बेसनचं पीठ सकट नाही, मटकी डाळ आणा म्हणलं तुझा गेला तीच आणली नाही तुम्ही. कशाचं कालवण करायचं, कशाचं घालायचं तुम्हाला? हे आलं भाऊ जोगा मोकळं. एक पार्सल माघारी का आणलं, रिपीट आलं काय?
हा, एक पार्सल जम्मू काश्मीर मधलं रिटर्न आलतं.
आ?
जम्मू काश्मीर मधलं रिटर्न आलतं.
हा, जम्मू काश्मीर तिकडे.
तिथं वातावरण खराब होतं, तिथं दादानं कमेंट व्हॉट्सअपला मेसेज टाकलाय रिटर्न आलंय म्हणून.
आले ना.
त्यांना रिटर्न टाकायचं, रिटर्न टाकायला नव्हतं बे.
येईल म्हणजे ऍड्रेस अजून थोडासा वाढवा म्हणते.
होय.
असं पोस्टात ना.
हा.
एवढा ऍड्रेस पुरेसा नाही म्हणते.
मग त्यांच्याकडून ॲड्रेस मागून घेऊया ना, तर पैसे त्यांचं रिटर्न करूया.
हा.
इकडे गावाकडे कुठं आला, इकडे तिकडे तर मागवून घ्या की म्हणावं. इतक्या लांब जात नाही जण तर.
जातंय की जायला काय, पण जम्मू काश्मीरमध्ये मध्ये हल्ला झाला नाही बे.
झालं की आता शांत झालं की वातावरण.
शांत झालं ते तेव्हा, त्याच्यामुळे जरा थोडं हे होतं. लाव्यागत नसते, तुरु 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 हलतीये. थोडं थोडं भर आबा, भर चार पाट्या नाही टाक उचलून देते भरून.
ह्याच्या वाळू टाकून बरं.
मग काय करायचंय?
चिखल होत नाही मग.
ह्याच्यावर ती कचखडी टाका मोठी.
नाही नाही, हाही संपवायचं.
मोठी टाकल्या ही वाळू मातीत मिक्स होती लगेच.
अहो दारातला ढिगारा काढला पाहिजे, ती जरी नाही टाकली तरी एका बाजूला काय खातंय का आपल्याला?
हा, हे डेकारा महत्वाचा काढला बाई.
एवढं होतं मी 4 दिवस राहील ते आपलं बाजार हाट दळणं भरल्यानं काय करणार का?
हा.
आचार्याची चिठ्ठी काढून आणायची अजून.
दाट टाक नुसतं पात.
तुम्हाला काय काळजीच वाटत नाही, मला इथं माझं टकूर नुसतं मॅट झालंय.
मुरम का मुरम टाकला गेला का मी अण्णानं.
टाकलाय भाऊजी ते कसं चालते ते. त्यांच्या जीवावर आलाय ते चार पाट्या टाकायचं ते.
काय लगा चालतोय लगा गड्यागत चाल की जरा कान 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 कान.
बारा वाजता दुकान करून असा पळतो दमदम त्याला खाट्यावरून उतारला का.
हे संपलं का माहिती?
संपलं तिथं.
जेवाय सुटली ती फरशीवाली. भाजी कशाची केली म्हणलं, बेसनच्या पुट्याचं चपट चपट वड्या केल्या म्हणलं, त्याची आमटी केली. हे बेसन का क्या किया मालूम नाही म्हणून सांगतोय त्या दुसऱ्या. काय नाही सब्जीला म्हणलं येताना आणाय नव्हतं का आटपाडीतनं म्हणलं तुम्ही.
देव भरून बाई.
त्यांनाच काय नाही त्यांनी
भरून देऊ नको ना, उचलून टाक. भरून कोण पण ते दिदी दिली माझी भरून. तुला एखादं ही लहर आले का असं करतोस कोणा ठाव वाकूच वाटत नाही तुला है ना?
जा झोपेत झोपा जावा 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 झोपा जावा.
काम करा आता, करू वाटत नाही म्हणून चालत नाही.
काय लागा?
वातावरण चांगलं आहे कामाला, वातावरण कसलं झालंय?
दे बरं.
उन्हाचं बसत होत.
बाहेर बाहेर कना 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 बाहेर बघू ते ताकद.
मिस्त्रीला टोकतं
राहिले तर 4 दिवस.
आ
राहिले फक्त 4 दिवस.
म्हणून तर काळजी न करताय.
कुत्तू नकोच. इस्कट खाणार पाठी करणार फिरव. हा वाघासारखा जरा. अरे एका जागेला टाक असं सगळे टाकू नकोस.
खातीच काढायचं आता फिरवा म्हणून तुम्ही सांगताय गारणारे.
खातीस काढा जावी इथं. अर्थातलं फिरवायची. मी एक जाऊ का तुम्हाला पाठी टाकून?
त्यात दिली मी.
मग कामाला जावाय आमचं आम्ही
त्यावरती मागची परत मी जाऊ.
ती मागची पाठी भरत जातोपर्यंत.
हाय एक पाठ. नाही नाही भरते की मी. हा भरते की भरते, हाय मला टाइम अजून. त्या शेड मध्ये चूल केली म्हणजे मग बसते. अण्णा कशी फिरवते ते बघा.
अण्णा बघा आता पाठी कशी पडतीये.
हॅलो.
टाक फिरव तुझ्या खादीस काढल्या का तो.
काढून आता भाऊजी म्हणून अण्णा आला.
हा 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 हा.
अण्णा लय होते काय?
कमी बरं जरा अण्णाला.
कुठं मला जात
पेन कुठं घेऊन आला दोन दोन?
एकाच आणला त्याला.
पेन सांगितलं तुम्ही. ती म्हणते आज तुम्ही जे पेन टाकताय का ती बारक्या मार्करने टाका म्हणते.
आणला का मार्कर?
आणलंही नव्हतं.
मग तो पान आणलं का नाही? तो तंबाखू आणली का नाही अण्णाला?
आणलंही. ए तसल्या किती बी काय सांगत बसता येड्यावनी खायात किती बेन काल भाकरी.
बरं पान तर आण.
भाऊजीला सांगत जाऊ नका तुम्ही, साखर घरातल्या आणायचं आहे त्याच्या ध्यानात राहत नाही.
पान तर ते गेला का खाऊ दे. काय लागा.
काय खाताय पान?
हॅलो हॅलो.
<laughs>
हा
हात तुझा किती लावायला आता मी वर धरली.
हा.
अरे मुद्दाम त्याने फोन उचलला.
अहो
अवा अवा झाला पाटी उचलून येते का फोन संपला याचा. लागा लय आबा लागा चालू लागा तो.
काय या? नाही पेन पाठ कराय पाड सांगितलं 30 पर्यंत पाड पाठ केलं तर बरं आहे, नाही पावसात उभा करणार आहे रासार मी आज.
ए पे तुम्हाला आणलाय मी ती. <laughs>
तुझे 10 पर्यंत झालं पाहिजे आज पाड. लाड चाललाय तुमचा अभ्यासा बाबतीत सकट. उन्हाळ्यात सुट्टी अशी घालवली तुम्ही. उन्हाळ्यात लेकाची लेकरं पाड पाठ करून बसते ती. मला.